सावधान, पुढे ब्रिज आहे. 25,000चं द्रव्यदंड. मुंबई पुणे नवीन एक्सप्रेस, जो अगोदर सुद्धा घाटमार्गाचा खूप चांगला पर्याय होता. लोकांची रहदारी आणि व्यापाराचा हा खूप चांगला मार्ग होता. अच्छा,
खूप छान वाटलं, सही एक्सपिरियन्स आहे, खरंच क्लास आहे.
आनंद.
मस्त, first trek, the best one.
नमस्कार मित्रांनो, मी पवन घारे स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल, आज आपण चाललोय कर्नाळा किल्ला व पक्षी अभयारण्याला भेट द्यायला. अंधेरीवरून सकाळी 6 वाजता निघालो. सूर्योदय होण्याआधी वातावरण किती मस्त झालं होतं हे पाहण्यासाठी थांबलो. हे दृश्य डोळ्यात साठवून तिथून निघालो. panvel ला पोचल्यावर आम्हाला कळलं आमच्यासोबत असलेल्या दोन मित्रांनी चुकून गाडी एक्सप्रेसवेवर घातली आहे. तिथे त्यांना पोलिसांनी अडवलं. फाईन भरून घेतल्यानंतर त्यांची सुटका झाली. भरपूरसे नवीन बायकर्स या एक्सप्रेसवेवर चुकून जातात. त्यांची वाट पाहता पाहता आम्ही चहा नाश्ता करून घेतला. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यावर आम्ही पुढे निघालो. panvel वरून पेनला जाणाऱ्या हायवेवरून मध्येच कर्नाळा पक्षी अभयारण्यासाठी एक्झिट आहे, जिथे असे हिरवे बॅरिकेड्स लावले आहेत. या एक्झिटमधून आत शिरल्यावर आपण कर्नाळा अभयारण्याच्या गेटवर येऊन पोहोचतो. इथे येऊन गाडी पार्क केली व गेलो तिकीट काउंटरवर. हे अभयारण्यात जाण्यासाठी शुल्काबद्दल माहिती देणारं फलक. बॅगेमध्ये असलेल्या प्लास्टिकच्या सामानांची मोजणी केली आणि त्यासाठी डिपॉझिट रक्कम भरली. परतीच्या वेळी प्लास्टिकच्या सामानाची मोजणी पुन्हा केली जाते. जर ती कमी निघाली तर डिपॉझिट रक्कम परत मिळत नाही. ही अतिशय उत्तम कल्पना पर्यावरण रक्षणाला मदत करते. ही पावती घेऊन थेट आम्ही अभयारण्यात एंट्री केली.
सावधान, पुढे ब्रिज आहे. 25,000.
एक्सप्रेसवेवर घडलेल्या गोष्टीबद्दल चर्चा करत आम्ही पुढे चाललो. सुरुवातीला या माकडांचे दर्शन झाले. किती क्यूट आहेत नाही? या रस्त्यावरून सूर्यप्रकाश आणि झाडं फार सुंदर दिसत होती.
कॅमेरामध्ये होत आहे, मध्ये नाही होत.
निसर्ग सौंदर्य पाहता पाहता आम्ही या पक्ष्यांकडे येऊन पोहोचलो. या निसर्गात वावरताना आपलं काय कर्तव्य आहे याची जाणीव हा फलक करून देत होता. या बोर्डाच्या मार्गदर्शनाने कर्नाळा किल्ल्याकडे जाणाऱ्या या वाटेवर आम्ही चालू लागलो. हा दगड रचून केलेला पायऱ्यांचा कच्चा रस्ता आम्हाला गडाकडे घेऊन जात होता. या रस्त्यावरचं हे नैसर्गिक सौंदर्य अधिकाधिक वाढत होतं. काही पालक आपल्या लहान मुलांसोबत या किल्ल्यावर चढत होते. किल्ला चढताना काय करावे किंवा काय करू नये यांचं परिपूर्ण मार्गदर्शन ते त्यांना करत होते. त्यांची लहान मुलांना शिकवण्याची पद्धत मला खूप आवडली. मुलांच्या हातात मोबाईल देण्यापेक्षा अशा ॲक्टिव्हिटीज शिकवणं किती चांगलं.
Already water break. Conserve.
किल्ल्यावर चढता चढता या फलकाजवळ येऊन पोचलो, जिथे सर्व ऐतिहासिक व भौगोलिक माहिती लिहिली आहे. सुमारे 1200 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीत कर्नाळा किल्ल्याने अनेक स्थित्यंतरे पाहिली आहेत. भोज, शिलाहार, देवगिरींच्या यादव घराण्याचा सुवर्णकाळ जसा पाहिला तसा यवनी परचक्रांच्या टाचांखाली घोर अंधकारात सुमारे 300 वर्ष पिचत गेलेला हताश महाराष्ट्रही याने पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्य स्थापनेचा सोहळा पाहत असताना मराठ्यांची अटकेपार विजय दौडही पाहिली. इंग्रजांचा भारतावर युनियन जॅक फडकला हे पारतंत्र्यही त्याने समर्थपणे पचवले आणि आज स्वतंत्र भारतातील महाराष्ट्रही तो पाहतो आहे.
कर्नाळा पक्षी अभयारण्य आणि कर्नाळा किल्ला याचं सौंदर्य जर अनुभवायचं असेल तर सकाळी लवकर 7:30च्या दरम्यान आपण इथे येऊन अनुभवलं तर त्याची फिलिंग खूपच वेगळी आहे. इतर किल्ल्यांपेक्षा तुम्हाला ही जास्त निसर्गरम्य आणि खूप सौंदर्यपूर्ण वाटेल.
रस्त्यावरच्या दिशादर्शक पाट्यांच्या मार्गावर चालत व साधा सोपा ट्रेक करत आम्ही किल्ल्याजवळ येऊन पोहोचलो. वाटेत इतर लोकांशी बोलत मज्जा मस्ती करत आम्ही पोहोचलो या रॉक पॅचवर. या रॉक पॅचवर रेलिंग्स आहेत. या रेलिंग्सच्या साहाय्याने किल्ल्यावर चढू लागलो. कर्नाळा किल्ला समुद्रसपाटीपासून 445 मीटर उंचीवर आहे. दाट जंगलातील सावली आणि पक्ष्यांच्या मधुर स्वरांचा मागोवा घेत डोंगराच्या धारेवरून चढताना आपण तटबंदीपाशी येतो. वाटेवरील राऊळातील देवाचे दर्शन घेऊन आपण पायऱ्या चढत एका प्रवेशद्वारातून किल्ल्यात प्रवेश करतो. खालून अंगठ्यासारख्या दिसणाऱ्या सुळक्याची भव्यता तो समोर दिसल्यावरच कळते.
पायथ्याशी सुळक्याच्या पोटात चहू अंगानी पाण्याची खोदीव टाकी आश्चर्यचकित करतात.
आणि इथं बारमाही पाणी असते, इथं 12 महिने पाणी असते, इथे आटत नाही पाणी. बऱ्याच किल्ल्यावर आटत नाही.
पूर्वी या किल्ल्याचा वापर प्रामुख्याने टेहाळणीसाठी होत असावा.
कर्नाळा किल्ल्याच्या टॉपच्या जागेवर आलेलो आहे. सर करून आपण वरती पोहोचलेलो आहे. आता फक्त वरती झेंड्याचा भाग राहिला आहे. सध्या इन्फॉर्मेशन अशी देऊ इच्छितो की कर्नाळा किल्ला हा वॉच टॉवर आहे, जेणेकरून इथल्या आपल्या सैनिकांना म्हणजे मावळ्यांना आजूबाजूच्या इलाक्याचा आपल्याला अंदाज घेऊन इथल्या परिस्थितीचा आराखडा बांधता येईल. याचं ताजं उदाहरण म्हणजे आपण ज्या ठिकाणी आता बसलोय ही खिडकी ह्या वॉच टॉवरचं एक खूप चांगलं उदाहरण आहे. इथून आपण जर पाहिलं तर आपला मुंबई पुणे नवीन एक्सप्रेसवे हा खूप चांगल्या पद्धतीने दिसतो, जेणेकरून कोणताही आपला दुश्मन किंवा मोगलांची कोणतीही अशी हालचाल जी आपण ओळखू शकतो आणि त्यानुसार मावळे त्याच्यावर आक्रमकपणे आपली भूमिका घेत होते. आपण बघू शकतो मुंबई पुणे नवीन एक्सप्रेस जो अगोदर सुद्धा घाटमार्गाचा खूप चांगला पर्याय होता. लोकांची रहदारी आणि व्यापाराचा हा खूप चांगला मार्ग होता. त्यामुळे आपल्या किल्ल्यांच्या अवतीभोवतीचं संरक्षण ही खूप मोठी जबाबदारी असायची. त्यापैकीच एक कर्नाळा किल्ला म्हणून वॉच टॉवर म्हणून हा खूप प्रसिद्ध होता.
विक्रमने दिलेली ही माहिती अतिशय उत्तम आहे ना? अशा ठिकाणी गेल्यावर तेथील नैसर्गिक सौंदर्य पाहता पाहता भौगोलिक व ऐतिहासिक माहिती घेणे सुद्धा गरजेचे आहे. हा सुळका पाहिला आणि आठवण झाली जैत रे जैत चित्रपटाची. मोहन आगाशे व स्मिता पाटील यांच्या अभिनयाने व कर्नाळा किल्ला व आजूबाजूच्या नैसर्गिक सौंदर्याने चित्रपट पाहताना खूप सुखद आनंद येतो. या चित्रपटाची गाणीही निसर्गाला धरूनच लिहिलेली आहेत आणि अजूनही ऐकायला खूप छान वाटतात. गडभ्रमंती झाल्यावर शांत बसलो.
कसं वाटतं सागर?
अच्छा.
खूप छान वाटलं, सही एक्सपिरियन्स आहे खरंच, क्लास आहे.
आनंद?
मस्त, first trek the best one.
थोडा आराम केल्यावर फोटोज काढून आम्ही गड उतार होऊ लागलो. या छोट्या दिदी व तिच्या वडिलांसोबत गप्पा मारत आम्ही गड खाली उतरलो. थोडा वेळ सावलीत थांबून पाणी पिऊन आम्ही गेटजवळ पोहोचलो. एवढा सुंदर निसर्ग व हे पक्षी पाहून या निसर्गाचे आभार मानले व निघालो परतीच्या वाटेवर. घरी जाताना हॉटेलवर पोटभर जेवलो. थोडीशी मजा मस्ती करून घरचा रस्ता धरला. तर मित्रांनो, कसा वाटला हा ट्रॅव्हल व्हिडिओ? नक्कीच तुम्हाला आवडला असेल. अजून असे नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास थांबतो आणि तुमचा निरोप घेतो. Bye bye.